सततची डोकेदुखी, हाडांचे आजार, संधिवाताचे विकार यासारख्या समस्यांनी तुम्ही त्रस्त झाला असाल तर एक उपाय आहे जो तुम्हाला hanuman jayantiपासून करायचा आहे आणि या सगळ्या विकारांपासून तुमची सुटका होईल. काय तो उपाय सांगते ऐका. एक स्तोत्र आहे hanuman बाहुक. हे स्तोत्र hanuman jayantiपासनं विशिष्ट विधियुक्त पद्धतीने म्हणायला सुरुवात केल्यास या सगळ्या आजारांपासून सुटका होते असं म्हटलं जातं. हो, पण त्याचबरोबर डॉक्टरांची योग्य ती ट्रीटमेंट घेणं सुद्धा आवश्यक आहे बरं का. पण मग हे स्तोत्र काय करतं? तर मंडळी, कुठल्याही आजाराने आपलं मानसिक खच्चीकरण होतं, आपण नकारात्मक विचार करतो आणि त्यामुळे आजार बरा होत नाही. हे स्तोत्र आपलं मनोबल वाढवतं, मनात सकारात्मकता भरतं, त्यामुळेच औषधांना योग्य तो रिस्पॉन्स आपलं शरीर देतं आणि आजार लवकर बरे होतात. मग हे स्तोत्र कसं म्हणावं, कधी म्हणावं, कधीपासून कधीपर्यंत म्हणावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी lokmatbhakti चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.